असं होत असताना त्या ठिकाणी आपण बोललो का आजचा प्रवेश पिंपळगावकरांची इच्छा, जनतेच्या मनामध्ये ज्या अपेक्षा होत्या, मला रामराव अण्णांचा त्या ठिकाणी निरोप होता, कांताचा निरोप होता, साहेबराव अण्णा डेरे असतील, राहुल बनकर असेल, सर्वांचे एक एक निरोप त्या ठिकाणी यायचे. आणि त्या परिस्थितीमध्ये गावातील जनतेचा रेटा असल्यानंतर आणि गावाच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी एकत्र झालं पाहिजे. नाना असेल, तात्या असेल, आम्ही असो, तसं नाही तर सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी विश्वासराव पण आहे, दिलीप नाना आहे, संजू दादा आहे, सोमनाथ तात्या, मोरे सर, साहेब काका सर्वच, किंवा या गावातील सर्व व्यापारी असतील, सर्व अल्पसंख्याक समाज असेल, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या गावाच्या विकासासाठी आपल्याला त्या ठिकाणी एकत्र यायचं आहे. मग हा मोठा हा लहान असं कधीच न करता आपण गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, निश्चित राज्यामध्ये अतिशय चांगले संबंध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तर आहेतच, सर्व पक्षाचे अतिशय चांगले संबंध गेल्या 20-25 वर्षापासून झाले आणि त्याचाच परिपाक या तालुक्यातील जे प्रश्न असतील, जिल्ह्यातले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपल्याला उपयोग झाला. पण आजच त्या ठिकाणी पेपरला बघितलं असेल का nashik जिल्हा मध्यवर्ती बँक गेल्या 1-1.5 वर्षापासून आपण ती बँक सुरू राहावी त्यासाठी भागभांडवल म्हणून 672 कोटी रुपये त्या ठिकाणी लागणार होते. ते कालच कॅबिनेटला त्या ठिकाणी मंजूर करून ते बँक सुस्थितीत देण्यासाठी अर्थमंत्री अजितदादा असतील, या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री ekanathshinde असतील किंवा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सर्वांनी मनाचा मोठेपणा देऊन त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. हे सर्व बोलत असताना जसं तात्यांनी त्या ठिकाणी राहुरीच्या पाहुणे सांगितले, एक आमचे खूप जवळचे स्नेही जे दादा अण्णा आप्पा बाई असताना तेव्हापासूनच भास्कर राव लबडे जे मास्टर म्हणून आपण या गावात ओळखलं जातं, मी लहान असताना त्यांच्या हाताखाली त्या ठिकाणी काम करू, त्यांचं सुद्धा निधन त्या ठिकाणी झालं, त्यांना सुद्धा विनम्र असं अभिवादन त्या ठिकाणी करतो. आणि आपण पुढे जात असताना निश्चित सर्व कार्यकर्त्यांची खूप मोठी जबाबदारी आहे. जसं नानांनी आता सांगितलं की एक एक मत अतिशय महत्वाचं असतं. आता सर्वांनाच त्या ठिकाणी काही उमेदवाऱ्या मिळणार नाहीत. 25 जण त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून जातील, एक नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे आणि कोणीतरी 25 जणांना आणि एक नगर 26 जणांना त्या ठिकाणी थांबावं लागेल.
त्यामुळे ज्यांना ज्यांना उमेदवारी त्या ठिकाणी देतील त्यांचं प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. ज्यांना उमेदवारी मिळणार नाही ते कुठं कमी असं समजता कामा नये. त्यांना सुद्धा भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी कुठं संधी उपलब्ध होईल त्या ठिकाणी कशी संधी देता येईल का त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच आपण सर्वांनी हातात हात घालून या गावाचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. आज ग्रामपालिकेची नगर परिषद त्या ठिकाणी झाली. 2-3 प्रश्न तर अगोदरच मी त्या ठिकाणी सोडून ठेवले का नाना या गावाला मोठी बिल्डिंग होण्यासाठी नगर परिषदेची आपण त्या ठिकाणी जागा PWD कडनं मोठी जागा त्याच ठिकाणी 18 गुंठे जागा जवळ 2-2.5 वर्ष त्याचा पाठपुरावा करून ती ग्रामपंचायत नावावर त्या ठिकाणी झाली. निश्चित एक चांगली बिल्डिंग आणि जवळजवळ आता नगर परिषदेला ब वर्गात असलेल्या त्या बिल्डिंगसाठी 10 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. अशी भव्य दिव्य देखणी वास्तू त्या ठिकाणी आपल्याला बांधता येईल. त्याचनंतर खूप दिवसापासूनचा शिवसृष्टीचा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं, तालुक्यामध्ये त्या ठिकाणी झालं जागा आपण या ठिकाणी बघितली. मागच्या ग्रामपंचायतीच्या काळात ठराव दिला, नंतरही ठराव दिला, परंतु त्या ठिकाणी पोलीस स्टेशननी काही जागा मागितली. त्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून अजितदादांनी तशा प्रकारचे निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यानंतर त्या जागेची सुद्धा ऑर्डर आपल्याला शिवसृष्टीचे पोलीस स्टेशन समोरच त्या ठिकाणी झालेली आहे. तिच्यासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे, टेंडर पण झालेले आहे. ज्या गावाला साजेल शोभल असा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा निश्चित त्या ठिकाणी होईल. अशा अनेक गोष्टी असतील. गार्डनचा प्रश्न या ठिकाणी सांगत होते, रस्ते असतील, गटारी असतील, पाणी योजना असतील, त्या गावाचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी निश्चित ज्या ज्या काही आपल्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आता क्रीडा संकुलाचं सुद्धा काम त्या ठिकाणी युद्ध पातळीवर त्या ठिकाणी सुरू आहे. जवळजवळ आपण त्या ठिकाणी 2.5 हेक्टर जागा त्या ठिकाणी क्रीडा संकुलातले 3 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. अजूनही 10 कोटी रुपयाच्या निधीची त्या ठिकाणी गरज आहे. अशा पद्धतीने किंवा जॉगिंग ट्रॅक असतील, जलतरण तलाव असतील, इथून एकदा जर आपण प्रस्ताव दिले नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. आणि सर्वांनी विकास डोळ्यासमोर ठेवूनच त्या ठिकाणी काम करायचं आहे. प्रत्येक सहकारी मित्रांना, वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना एवढंच सांगेल, आजपासून आपली सर्वांची जबाबदारी त्या ठिकाणी वाढली. कारण 90% 95% लोकांना अतिशय आनंद होईल, 2-5% लोकांना त्या ठिकाणी वाईटही वाटेल, परंतु आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन या गावाचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी त्या ठिकाणी नाना प्रवेश केला. तात्यांना मी सकाळी फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं मी त्या ठिकाणी राहुरीला चाललो. जसं गीतेश असेल, गौरव असेल, त्यांचा आज वाढदिवस पण आहे. त्या गौरवचा वाढदिवसाचा आपल्याला सत्कार या ठिकाणी करून घेऊ. आणि निश्चितच सर्वांनी विकासासाठी आतापर्यंत जे कामं केली, आता ही नगर परिषद असेल, पिंपळगावची असेल, ओझरची असेल, दोन ठिकाणी निवडणुका लागल्या, नंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील, त्यानंतर निफाड नगरपंचायतची निवडणूक येते. अशा निवडणुकामध्ये आपण सर्वांनी जो जो सक्षम असेल, त्या ठिकाणी पात्र असेल, त्यांना निश्चित त्या ठिकाणी आपल्याला उमेदवारी दिली जाते. आज खास करून आपण पिंपळगावच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी बोलवलं आणि कुठलाही बडेजाव न करता कालच त्या ठिकाणी चर्चा झाली. आज नानांनी सकाळी मिटिंग घेऊन सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करायचंय. आणि 4 वाजता आपण लगेच या ठिकाणी मिटिंग घेतली. मी सर्वच या सहकारी मित्रांचं, कार्यकर्त्यांचं, ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्यांना कधी पाठीमागं फिरून त्या ठिकाणी बघावं लागणार नाही. कारण एक युवकांचा पक्ष आणि अजितदादांसारखं नेतृत्व या पक्षात लाभलेलं असल्यामुळं सकाळी 6 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत काम करणारा हा नेता आता जिकडे येत असताना उद्या त्या ठिकाणी येणार आहेत nashikला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. एक प्रशस्त असं जिल्हा परिषदच्या इमारतीचं उद्घाटन त्या ठिकाणी सकाळी 11 वाजता करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला निश्चित मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि तो निधी मिळवत असताना आपल्या सर्वांच्या सहकार्याची खूप मोठी गरज त्या ठिकाणी पडणार आहे. ज्या पद्धतीने आपण आता इथं नगराध्यक्षाला एक चांगला उमेदवार, सुशिक्षित उमेदवार दिला पाहिजे, शिकलेला उमेदवार दिला पाहिजे. ज्या नागरिकांच्या इच्छा असतात, जनतेच्या अपेक्षा असतात, त्या पद्धतीने आपण बसून त्या ठिकाणी ठराव देतो. त्याच पद्धतीने जे 25 जण या ठिकाणी आहेत, हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ या निशाणीवर जाणार असल्यामुळे हा आपला तो आपला हा फरका न करता सर्वांनी हातात हात घालून त्या ठिकाणी आपण काम करणार आहे. आणि या गावाचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी नानांनी सुद्धा त्यांचे विचार व्यक्त करत असताना बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, खरं तर आजच्या कार्यक्रमाला तात्यांची सुद्धा खूप गरज होती. सकाळी ते काही गोष्ट घडल्यामुळे त्यांना नाही त्या ठिकाणी जावं लागलं. आपण सर्वजण या पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्या, सर्वांच्या साक्षीने हा प्रवेश या ठिकाणी झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि या निफाड तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जी जी काही मदत लागणार असेल ती भविष्यात कुठे कमी पडणार नाही, एवढीच ग्वाही आपल्या सर्वांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.